एकनाथ शिंदेला मी बनवलं रे. एकनाथ शिंदेला काय माहित होतं का? मी फिरवलं ठाण्यात, तेव्हा कुठे त्याला समजलं ठाणं काय आहे.
नको नको पुढे नको.
तर त्याला काय माहिती ठाण्यात काय आहे. मी दाखवलं त्याला. आणि एकनाथ शिंदे साहेबांना पण माहित असायचं. एकदा तो राणेंबरोबर पळून चालला होता, राणेंबरोबर पळून चालला होता. मला प्रेम साहेबांबद्दल, उद्धव साहेबांबद्दल. विमानतळावर शरद पवार साहेब येणार होते, साहेब नाराज होते, त्यामुळे त्याला जायचं तर जाऊ दे, तर काय किंमत द्यायची नाही त्याला. मी म्हटलं जाऊ दे, राणेंची ताकद वाढेल, आपण याला थांबवायला पाहिजे. म्हणून मी शरद पवार साहेबांकडे गेलो, गाडीत बसलो, उद्धवजींना फोन लावून घेतला. उद्धवजींना साहेबांनी सांगितलं, उद्धव त्याला जाऊ देऊ नको, चांगला कार्य. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी आणि राजन विचारे आम्ही दोघं त्याला घेऊन मनोहर जोशी आणि तुम्ही होतात साहेब, क्षणभर विश्रांतीवर घेऊन गेलो. त्यांनी माफी मागितली आणि परत त्याला शिवसेनेत घ्यायला लावलं. हे आमच्या हातनं घडलेलं सर्वात मोठं पाप. ही अशी बांडगुळं तयार झाली राजकारणात, त्याच्यानेच राजकारणाचं वाटोळं झालं, दलाल. आणि तरीच ही जी गद्दारी ठाण्यात झाली आहे ना, ती तुमच्या माझ्या इथे कपाळी लिहिली गेली आहे. ठाणेकरांची ओळख गद्दारी म्हणून, गद्दार म्हणून ओळखली जाते आज जगभरामध्ये. ये जो चीफ मिनिस्टर है जिसने गद्दारी किया वो तुम्हारे शहर में रहता है ना. आम्हाला हे मान्य नाही. आजारी असलेल्या या आपल्या बापाला त्याला आजार पडत आधार द्यायचा, ते सोडून त्याला मानसिक यातना देण्याचं काम ज्याला केलं आहे, ज्या प्रवृत्तीने केलं आहे, त्यांचा हा उमेदवार आहे. आणि म्हणून ती प्रवृत्ती कायम काढायची असेल तर या प्रवृत्तीच्या माणसाला, या उमेदवाराला गाडा. आणि ठाणेकर निष्ठावान आहेत, निष्ठेशिवाय ठाणेकरांना काहीच मान्य नाही, हे जगाला उदाहरण घालून द्या. एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पण ही गर्दी यासाठी सुद्धा होत्या उद्धवजी, नरेंद्र मोदी 4 जूनला रिटायर होतात, म्हणजे आपण त्यांना डिसमिस करतो आहोत. आपण संस्कारी लोक आहोत, 10 वर्ष नोकरी केली, आपणच चिटकवलं होतं सगळ्यांनी मिळून.
आता त्यांचा निरोप समारंभ आपण करतो आहोत आणि त्या निरोप समारंभालाही गर्दी होते. नरेंद्र मोदी हा एक निराश, हताश आणि हतबल झालेला माणूस. 10 वर्ष त्याने देशसेवेच्या नावाखाली देश लुटला, देश बर्बाद केला. आता त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला त्यांना हिमालयात पाठवायची वेळ आली. त्यांचीच इच्छा होती, झोला लेकर आया हूं, झोला लेकर जाऊंगा. आप झोला लेकर जाएंगे. राजन विचारेंना मी सांगेन, आपण दिल्लीला जाताना एक झोला घेऊन जा, आपलं सरकार येत आहे केंद्रात. नरेंद्र मोदी इतके हताश आहेत, इतके निराश आहेत, इतके हतबल आहेत की रोज एक खोटं बोलतायत, रोज एक झूठ बोलतायत. झूठ बोलने की मशीन अगर कोई होगी वो नरेंद्र मोदी है. एक नंबरचा खोटारडा आणि ढोंगी माणूस पुण्या देशात जन्माला आला असेल तर नरेंद्र मोदी त्याचं नाव आहे. पण मी सांगतो, नरेंद्र मोदींनी, अमित शहानी आमचा धनुष्यबाण आमच्याकडून घेतला, चोरला आणि बेईमानांच्या हातात दिला. पण मी गॅरंटी देतो, मोदीची गॅरंटी नाही, ही उद्धव ठाकरे साहेबांची गॅरंटी आहे. तुमचं कमळ सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहू देणार. तुम्ही आमचं धनुष्यबाण चोरलं, आम्ही या महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरून तुमचं कमळ नष्ट केलं नाही तर शिवसेना नाव सांगणार. ठाण्यामध्ये तर लुटमार करणारी गोल्डन गँगच आहे राजनजी. या गोल्डन गँगच्या विरुद्ध आपण लढतो. ठाण्यातली गोल्डन गँग आता मंत्रालयात बसली, वर्षा बंगल्यावर बसली आणि महाराष्ट्र लुटण्याचं काम चालू आहे. त्या गोल्डन गँगची सुद्धा एक्सपायरी डेट झालेली आहे. 10-4 जूनला आपण पाहाल, महाराष्ट्रात सुद्धा ही गोल्डन गँग राहणार नाही आणि दिल्लीत राहणार नाही, इतकंच मी सांगतो. आणि आपण प्रचंड बहुमताने राजन विचारे यांना मशाल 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 चिन्हावर निवडून द्याल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव साहेब, आमच्याकडे निष्ठावंतांचं जी घाण होती ती निघून गेली साहेब, परंतु आता जे कार्यकर्ते आहेत ते सर्व जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत. किती जरी अन्याय झाला, आमचे MK Madavi साहेब असतील, आज त्यांना त्या वेळेला तडीपार करण्यात आलं, जवळजवळ 3-4 महिने त्यांनी त्या वेळामध्ये कोर्टामध्ये हे धाव घेतल्यानंतर 3 महिन्यानंतर त्यांचा तो प्रस्ताव हायकोर्टाने रद्द केला. आज परत एकदा इलेक्शनच्या मोडवरती त्या ठिकाणी त्यांच्यावरती केसेस टाकल्या गेल्या आणि त्या केसेस अंतर्गत इलेक्शनला ते येऊ नये यासाठी सुद्धा त्यांच्यावरती पोलीस अधिकाऱ्यांनी दबाव आणून त्या ठिकाणी कोर्टामध्ये त्याचा से दाखल करायचा होता, तो सुद्धा त्यांनी दिला नाही. आणि म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, परंतु मी त्याचं कौतुक करतो की आमचे मनोज हळदणकर असतील, MK Madvi असतील, असे असंख्य कार्यकर्ते मला वाटतं या शिवसेनेमध्ये आहेत आणि ते जीवाचं रान करतायत, परंतु अशा गोष्टीला भीक घालत नाहीत. आज त्यांचं अख्खं सर्व कुटुंब या ठिकाणी या शिवसेनेसाठी त्या ठिकाणी जीवाचं रात्र मेहनत करतायत. आणि मी परत एकदा या निष्ठावंतांना मी सलाम करतो आणि परत एकदा या सर्व गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाचा हे लक्षात घेता या ठाणे लोकसभामधून मला वाटतं तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी दिली आणि त्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती मला नक्कीच या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातले सर्व जागरूक नागरिक या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा काम करण्याची संधी देतील. आणि मी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झालात. सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आप, संभाजी ब्रिगेड, आमचे RPIचे निकाळजे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांना मी धन्यवाद देऊन माझे 2 शब्द संपवतो.
शहर प्रमुख सन्माननीय प्रवीणजी म्हात्रे साहेब यांना विनंती करतो, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आपल्या शिवसेना नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं शिवसेना ऐरोली विभागाच्या वतीने, नवी मुंबई विभागाच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. महिला आघाडीच्या संघटक सौभाग्यवती शिंदे, सन्माननीय GS Patil साहेब यांना विनंती आहे, आपल्या आगरी कोळी समाजाच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत करावं.
काही जणांना मस्ती आले, त्यांना वाटतं ठाणे आपली खाजगी मालमत्ता आहे. ती मस्ती उतरवण्यासाठी मी आलेलो आहे. पटली की केवळ मी एकटाच नाही तर तुम्ही सगळे त्याचसाठी आलेला आहात. लोक पेटलेत, लोक चिडलेत, वाट बघतायत कधी एकदा आमच्या मतदानाची तारीख येते आणि यांना रिटायर नाही गेट आउट करण्यासाठी लोक आतुरलेली आहेत. गेट आउट, तडीपार.
किती मस्ती आले. एक तर यांच्यामध्ये हिंमत नाही समोरासमोर लढायची, आणि माझ्या साध्या साध्या शिवसैनिकाला, तो निष्ठावान आहे, तुमच्या पैशाने तो विकत घेतला जात नाही. आज सुद्धा त्यांचे संदेश येत आहेत, ये तुला सगळं सोडून देतो, पण मडवी तुरुंगात आहेत, भाजपात किंवा मिंद्याकडे जायला तयार नाहीत. आणि बघू ना आपण यांच्या तुरुंगाच्या भिंती किती मजबूत आहेत. कायद्याच्या दृष्टीने बोलतोय, तुरुंग नाही फोडणार मी, तुरुंग तसाच ठेवणार आहे, कारण उद्या ज्यांनी माझ्या मडवीला तुरुंगात टाकलं त्यांना मी त्या तुरुंगात टाकणार आहे. संजय राऊत पण तसेच, नाही झुकला, काय कराल, तुरुंगात टाकाल ना, टाका बघू तुमच्या तुरुंगाच्या भिंती किती जाड आहेत. आजच्या सरकारला डोकंच नाहीये, त्या डोक्याच्या जागी नुसता खोका आहे हे आम्हाला माहिती आहे. हे खोकेबाज सरकार आहे, डोकेबाज सरकार नाहीये. आणि मी दर सभेत सांगतो, ही माझी शिवसेना माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे. हे माझे निवडणूक रोखे आहेत जे मी या निवडणुकीत वठवणार आहे. हे माझे निवडणूक रोखे आहेत. आणि या निवडणूक रोख्यांवरती मोदीजी तुम्ही किती जुलम जबरदस्ती करा, यातलं एक सुद्धा बोगस नाही निघणार. आणि जे माझ्या असली शिवसेनेला नकली म्हणतात ती बेअकली माणसं मी महाराष्ट्रामध्ये सहन करणार नाही. ही माझी शिवसेना असली आहे. मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही म्हणून तुम्हाला माझ्या वडिलांचा फोटो बाजूला लावावा लागतोय. एक काळ असा होता, हे आपल्याला हिणवत होते की तुम्ही जे काही निवडून आलात, तुमचे जे काही खासदार आले निवडून, ते तुम्ही मोदींचे फोटो लावले होते म्हणून निवडून आले. मी माझ्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढतोय. इथले जे गद्दार आहेत, घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्यांनी त्यांच्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढून दाखवावी, होऊन जाऊ दे. आणि राजकारणातले तुमचे बाप जर मोदी असतील तर त्यांचा फोटो लावा, हिंदू हृदय सम्राटांचा लावू नका, तेवढी तुमची पात्रता नाही, तुमची योग्यता नाही. कारण गद्दार म्हटल्यानंतर त्या गद्दाराच्या हातामध्ये भगवा झेंडा आणि शिवसेना प्रमुखांचा फोटो त्यांच्या बाजूला शोभत नाहीये. बेअकली जनता पार्टी, भेकड जनता पार्टी, कमळाबाई ही अशी जाहिरात करते, तुमच्या मताने कुठेही जल्लोष व्हायला हवा आहे, भारतात की पाकिस्तानात. अहो मोदीजी, तुमच्या पराभवाने माझ्या भारतामध्ये जल्लोष होणार आहे, भारतामध्ये अख्खा भारत जल्लोष करणार आहे. 80 कोटी लोक माझ्यावरती अवलंबून आहेत, ही माझ्या दारात रोज भिकेचा कटोरा घेऊन उभी राहिली पाहिजेत, ही मोदींची स्वप्न. अरे आमचं सरकार आल्यानंतर 80 कोटी लोकांना आम्ही काम देण्याचं स्वप्न बघतोय. आणि महाराष्ट्र इकडे कोरोनाशी लढत असताना तुम्ही टीव्हीवर यायचे, दिवे लावा, ताटं बडवा, कोलांट्या उड्या मारा, बेडूक उड्या मारा, घरंगळत जा, हे असे चाळे. अरे संपूर्ण जग हसत होतं की हे मोठं संकट आल्यानंतर एका देशाचा पंतप्रधान थाळ्या बडवायला सांगतोय. मोदीजी, जेव्हा तुम्ही रिकाम्या थाळ्या बडवायला सांगत होता तेव्हा मी मुख्यमंत्री म्हणून इथल्या माझ्या गोरगरीबाला 10 रुपयामध्ये भरलेली थाळी शिवभोजन म्हणून देत होतो. कोणाला किती मुलं होतात त्याच्यात करायचं काय? अहो राजकारणामध्ये भाजपला मुलं होत नाही त्याला मी काय करू? माझा दोष थोडीच आहे. मी त्यांना भाकड जनता पक्ष म्हणतो तो एवढ्यासाठी म्हणतो कारण राजकारणात तुम्हाला मुलंच नाही झाली, आमची मुलं तुम्हाला कड्यावर घेऊन फिरवायला लागताय. पण तुम्ही नेत्या तेवढी घेऊन जा, आमच्याकडे मुलांची कमतरता नाही, आमच्याकडे मुलं होतच असतात. उलट घेऊन जाल तेवढी बरी, नवीन मुलं आणखी तयार होत आहे. कारण हा निसर्गाचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे. ही पानं सुद्धा सडलेली पानं ही झडलीच पाहिजे, ती झडल्यानंतरच पुन्हा त्या फांदीवरती अंकुर फुटतात. तसे अंकुर माझे आता फोफावून वर आलेले आहेत, अंकुर फोफावून वर आलेले आहेत. अरे तुम्ही काय तोडाल? फुलं तोडाल, पानं तोडाल, पण माझ्या शिवसेनेची मुळं जी खालपर्यंत घुसलेत ती तुम्हाला उपटता येणार नाही, अजिबात नाही. तुमचे 52 का 152 कुळं उतरले तरी तुम्हाला ती मुळं उपटून नाही टाकता येणार. म्हणजे भ्रष्टाचार करतायत त्यांना क्लीन चिट, 70,000 कोटीचा घोटाळा क्लीन चिट आणि उपमुख्यमंत्री, विमान घोटाळा क्लीन चिट आणि पुन्हा राज्यसभा, आदर्श घोटाळा राज्यसभा. म्हणजे मी आता साधारणतः हिशोब लावतोय, 70,000 कोटीचा घोटाळा केलेला उपमुख्यमंत्री, तर मुख्यमंत्र्याचा घोटाळा किती असेल?
त्यांच्यासोबत त्यांचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करतायत. तसेच उत्तर भारतीय संघटनेचे ऋषिकांत चंद्रकांत भोसले, राम स्वरूप दहिया, विजय कनोजिया, अच्छेलाल कुशवाहा आणि जयकुमार दहिया हे सर्व उत्तर भारतीय संघटनेचे पदाधिकारी आदरणीय उद्धवजींच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये यांची संघटनाच पूर्णपणे विलीन करतायत. ते यापुढे आपल्या शिवसेनेसोबत राहणार आहेत. त्या संघटनेचे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन प्रतिनिधी आहेत ज्यांचा पक्षप्रवेश आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. यानंतर मी विनंती करतो.
लोकसभा मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार राजन विचारे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जाहीर सभा आयोजित केली होती आणि या जाहीर सभेला आदरणीय पक्षप्रमुख या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचं मार्गदर्शन झालं. निश्चितच ही सभा एक आम्हाला एक वेगळ्या तऱ्हेची उत्साह स्फूर्ती या ठिकाणी देऊन गेलेली आहे. आणि जेव्हा या ठिकाणी सेक्टर 3च्या मैदानामध्ये सभा घेण्याचं ठरलं तेव्हा निश्चितच मी आणि माझे सर्व सहकारी, आमचे उपजिल्हा प्रमुख हलदणकर साहेब असतील किंवा शहर प्रमुख असतील किंवा महिला आघाडीच्या असंख्य कार्यकर्ते असतील, सर्व इतर पदाधिकारी असतील, ह्यांच्या मेहनतीला एक वेगळ्या तऱ्हेचं त्या ठिकाणी स्फूर्ती मिळाली. आणि 4 दिवस गेले, दिवस रात्र मेहनत करून मी अक्षरशः पाहिलेलं आहे, माझ्यासोबत ही सर्व मंडळी रात्री 1, 2, 3 वाजेपर्यंत या ठिकाणी मेहनत केली. आणि नुसती मेहनत करून नाही, सभेचं या ठिकाणी नियोजन करताना या सर्व महिला भगिनींनी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जे एकाच हे जे मैदान आहे ओसंडून त्या ठिकाणी गर्दीने फुलून गेलं. ह्या सर्वांच्या पाठीमागे त्या ठिकाणी या सर्वांची मेहनत आहे. आणि या
लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय उमेदवार राजनजी विचारे साहेबांच्या प्रचारार्थ आज या श्रीराम विद्यालयाच्या प्रांगणामध्ये उद्धव साहेबांची जाहीर सभा होती आणि या जाहीर सभेला ओसंडून भरून हा मैदान वाहत होता आणि हे मैदानाला साजेसं शोभेल पुरेल असं संख्याबळ या ठिकाणी उपस्थित राहिलं. अगदी मनापासून धन्यवाद देतो. आणि यामध्ये आज दूध शर्करा योग या सभेच्या निमित्तानं घडून आला, त्याबद्दल सुद्धा आनंद वाटतो. आमचे जुने सहकारी संजयजी पाटील साहेब, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती उज्ज्वला ताई पाटील या माजी नगरसेविका यांनी आज उद्धव साहेबांच्या उपस्थितीतच शिवबंधन बांधलेलं आहे. खऱ्या अर्थानं ते स्वगृही परत आलेत असं मी या ठिकाणी आवर्जून म्हणेन. ज्यांच्या स्वभावाकडे पाहिलं, त्यांच्या कामाकडे पाहिलं तर शिवसेना ही चार अक्षरं त्यांना कधीच शांत बसू देणार नाहीत आणि देऊ शकत नाहीत, याचा प्रत्यय आज या ठिकाणी आला. मी आवर्जून पाटील दाम्पत्यांना धन्यवाद देईन की आपण ज्याप्रमाणे पूर्वी काम केलं त्या कामाची पोचपावती जनतेनं तुम्हाला दिली. एक पराभव पचून सुद्धा तुम्ही मार्गक्रमण करून यशाच्या शिखरावर पोहोचलात आणि पुन्हा आज पडत्या काळात उद्धव साहेबांच्या सोबत आज आलेला आहात आणि शिवसेना चार अक्षराचा भगवा ध्वज पुन्हा एकदा त्या सेक्टर 2वर भडकेल यात तीळ मात्र शंका नाही. तुमच्या सोबतीला निश्चित स्वरूपात मशाल असेल, मशाला जोडलेली माणसं असतील आणि निश्चित स्वरूपात उद्धव साहेब आणि त्यांनी पेरलेली शिवसैनिक या ठिकाणी आपल्या पाठीत खंबीरपणे उभे राहतील. आपण या कसल्या प्रकारची उणीवा किंवा तमा न बाळगता निश्चित स्वरूपात या ठिकाणी काम करावं. लोकसभेला जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल असं प्रामुख्याने या दाम्पत्याने पाहावं. स्वाभाविकच आहे की आपण आलो तर काम करायचं आहे आणि जिंकायचं आहे. माणूस लढतो तो जिंकण्यासाठी, हरण्याची लढाई कोण खेळत नसतो, का लढाई ही जिंकण्याकरताच असते आणि ही लढाई आम्ही जिंकणार, त्यात आम्हाला आनंद सुद्धा या ठिकाणी होत आहे की गेले 15 दिवस उमेदवार सापडत नव्हता, सापडला तोही एक गद्दार. त्या गद्दाराला उलटा पाडून आणि येणाऱ्या विधानसभा आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीसुद्धा हाच प्रत्यय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.
मला वाटतं आदरणीय पक्षप्रमुख ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार सभेसाठी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, त्याचबरोबर संजय राऊतजी, मुझफ्फर हुसेनजी, त्याचबरोबर विद्या चव्हाण मॅडम आणि आपचे पदाधिकारी, त्याचबरोबर काँग्रेसचे अनिल कौशिकजी आणि सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी आज या ठिकाणी प्रचार सभेला आले होते. आणि तुम्ही बघितलं असेल, गेले 1.5-2 महिन्यापासून सर्व पक्षाचे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, आप पार्टी असेल, संभाजी ब्रिगेड असेल, धर्मराज्य पक्ष असेल, RPI असेल, हे सर्व नेते मंडळी, त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी दिवसरात्र मेहनत करत आहे. आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या संपूर्ण शहरामध्ये पहिली फेरी पूर्ण होऊन मला वाटतं दुसऱ्या फेरीमध्ये आपण नागरिकांशी सुसंवाद करतो आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज इथे जाहीर सभा होती, या जाहीर सभेसाठी सुद्धा संपूर्ण नवी मुंबई शहरातून असेल किंवा माझ्या मतदारसंघातून ही सर्व मंडळी या ठिकाणी हजर होती आणि उद्धव साहेबांचं एक चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. जितेंद्र आव्हाडसुद्धा आले होते, निकाळजे आले होते, आपचे सर्व पदाधिकारी होते. अशा रीतीने मला वाटतं ही मोठी जाहीर सभा या ठिकाणी संपन्न झाली.